ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापुरी गुळावरही जय श्रीराम खुपीरे येथील गुळारघर मालक अमित पाटील, ज्ञानेश्वर पाटील यांची संकल्पना. अयोध्या येथील श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेच्या निमित्ताने देशभर उत्साहाचा माहोल सुरू आहे. यात सुप्रसिद्ध कोल्हापुरी गुळ उत्पादक शेतकऱ्यांनीही सहभाग नोंदवला आहे. या निमित्ताने गुळाला रामराज्याचे ब्रँडिंग देण्याची अनोखी शक्कल खुपीरे तालुका करवीर येथील गुऱ्हाळघर मालक अमित पाटील व ज्ञानेश्वर पाटील या बंधूंनी लढवली आहे. त्यांनी जय श्रीराम या ब्रँडचा गूळ बाजारात आणला आहे. या अनोख्या ब्रँडचे कोल्हापूरसह परिसरातून स्वागत झालं आहे. कोल्हापुरातील शाहू मार्केट यार्डातील विक्रमसिंह खाडे यांच्या अडत दुकानात या ब्रँडचा गूळ खरेदी करण्यासाठी व्यापाऱ्यांची मुकरंद पडली आहे. याला दरही चांगला मिळत आहे. आतापर्यंत पंधरा किलोचे एक हजार बॉक्सची विक्री झाली आहे. या ब्रँडचे एक बॉक्स तयार करण्यासाठी शंभर ते एकशे पंचवीस रुपये त्यांनी खर्च केले आहेत.
हिंदू धर्माच्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठा दिवस आहे, सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. ज्या मंदिरासाठी आपण पाचशे वर्ष वाट बघत होतो ते आपलं मंदिर श्रीराम मंदिरांचं अं, मंदिराचं स्वप्न आपलं बावीस तारखेला साकार होणार आहे. तो प्रत्येक आपल्या हिंदूच्या आयुष्यातला अभिमानाचा आणि महत्त्वाचा दिवस आहे. त्यानिमित्तानं आज अं, श्रीरामच्या व- त्यांना वंदून आम्ही हे अ, अमित पाटील व त्याचे भाऊ ज्ञानेश्वर पाटील या दोघांनी मिळून हा जय श्रीराम ब्रँड श्रीराम अ, मंदिरच्या अ, पार्श्वभूमीवर हा नवीन ब्रँड सुरू केलेला आहे. त्याला सगळ्या व्यापाऱ्यांचं आणि सगळ्या आपल्या आशिष सभासदांचं आशीर्वाद आणि प्रेम लाभू दे आणि तुम्ही जास्तीत जास्त हा ब्रँड आपल्या देशभर खपावा ही तुम्हाला सगळ्यांनी मी विनंती करतो आणि या स्पर्धेला सुरू करतो.
जय श्रीराम.